छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यात वैजापूर तालुक्यात विकसित भारत संकल्प यात्रेचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाला केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉ. भागवत कराड यांनी सहभाग घेतला. वैजापूर तालुक्यातल्या नागरिकांनीही दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून पंतप्रधानांच्या लाभार्थ्यांशी संवादाच्या कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी तालुक्यातल्या तीनशे दिव्यांगांना सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय दिव्यांग सशक्तीकरण विभागाच्या वतीनं आवश्यक साहित्याचं वाटप करण्यात आलं. केंद्र सरकारच्या योजना विकसित भारत संकल्प या अभियानाद्वारे सर्व स्तरावर पोहोचत असून केंद्र सरकारच्या योजनात नोंदणी न झालेल्या पात्र नागरिकांची नोंद तहसीलदारांनी करावी अशा सूचना यावेळी भागवत कराड यांनी दिल्या.
अंतर्गत जवळजवळ एक हजार लोकांच्या समोर कार्यक्रम घेण्यात आला. दिव्यांग व्यक्तींना जवळजवळ साडेतीनशे ते चारशे लोक संख्या होती, त्यांना वेगवेगळ्या साहित्याचं वाटप केलं. मला पूर्णपणे खात्री आहे, या भागातील ज्या काही नोंदी झाल्या नसतील त्या नोंदीची आम्ही नोंदी करून घेण्याची जबाबदारी तहसीलदार आणि बी डी ओ यांच्यावर दिलेली आहे. ते नोंदी करतील आणि त्यांना आम्ही मदत करू.